नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज सकाळपासूनच बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल यायला लागलेले आहेत की सर, यादी लागलेली आहे, मग माझं नाव मी सिलेक्ट होईन का, किंवा अमुक एका जिल्ह्याचं मेरिट काय लागेल, मला सतरा मार्क आहेत, कोणी म्हणतं की मला सर अठरा मार्क आहेत, मग माझं होईल का? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी लिस्ट आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी थोडंसं झूम करून दाखवतो. या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा की list of the candidates eligible for the typing test. बघा, या ठिकाणी जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, हे जे आहे list of the candidates eligible for the typing test. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं बघा, दुसरं या ठिकाणी जर का शिपाई पदाचं जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी सुद्धा काय म्हणलेलं आहे बघा, या ठिकाणी सुद्धा थोडंसं मी झूम करतो बघा. बघा या ठिकाणी सुद्धा काय म्हणलेलं आहे, list of the candidates eligible for the cleaning and activeness test. तर या गोष्टीचा अर्थ असा आहे की या यादीमध्ये जी काही दोन्ही मी तुम्हाला या ठिकाणी याद्या दाखवल्या, ही या ठिकाणी क्लर्कची आहे आणि या ठिकाणची जी यादी आहे ती तुम्हाला काय दिसत आहे, शिपाई आणि हमाल पदाची दिसत आहे. या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं म्हणजे तुम्ही पुढील प्रोसेससाठी पात्र आहात. तुम्हाला जर किती मार्क असतील ज्या त्या जिल्ह्यानुसार, जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला अठरा मार्क आहेत परंतु त्याचं याच्यामध्ये नाव आलेलं आहे, तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी पात्र झालेला आहात. म्हणजे जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर ज्या मुलांनी शिपाई किंवा हमाल पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्या मुलांनी क्लिनिंग टेस्टची तयारी करायची आहे आणि ज्या मुलांचा लिपिकच्या यादीमध्ये समावेश आहे त्यांनी काय करायचं आहे, टायपिंग टेस्टसाठी सुरुवात करायची आहे. मी आधीच सांगितलं होतं की कुणीही गाफील राहू नका. बऱ्याच मुलांचे मार्क्स कमी होते तरीसुद्धा मी सांगितलं होतं की तुम्ही मार्क्स कमी आहेत म्हणून प्रॅक्टिसचं थांबू नका. तुम्हाला आता कळालंच असेल या निकालावरून. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की याला मेरिट वगैरे काही नाही आहे. याच्यामध्ये तुमचं नाव आलं म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही पात्र झालेला आहात आणि जे काही आपलं नाव किंवा सिलेक्शन लागणार आहे ती अंतिम यादी असणार आहे. जसं की टायपिंग टेस्ट झाल्यानंतर तुमची मुलाखत असेल किंवा शिपाई हमाल पदाची क्लिनिंग टेस्ट झाल्यानंतर तुमची मुलाखत असेल आणि मग लेखी गुण प्लस हे स्किल टेस्ट आणि प्लस तुमची मुलाखत असं तिन्हींचं मिळून शेवटी अंतिम मेरिट लागणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आता मेरिटचा वगैरे काही संबंध नाही. आता या यादीमध्ये तुमचं नाव आहे म्हणजे तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र झालेला आहात. जर शिपाई हमाल असेल तर तुम्ही क्लिनिंग टेस्टसाठी पात्र झालेला आहात आणि जर तुमचं लिपिक पदाच्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही टायपिंग टेस्टसाठी या ठिकाणी पात्र झालेला आहात. तर ज्या मुलांनी तयारी केलेली नसेल त्यांनी चांगल्या पद्धतीने तयारी करा. अजूनही आपल्याकडे दिवस आहे, पुराचे दिवस आहेत, त्याच्यामुळं आपल्याला थोडेफार दिवस या ठिकाणी मिळू शकतात. त्याच्यामध्ये तुम्ही करा. शिपाई आणि हमाल पदासाठी जास्त काही अवघड प्रोसेस नाही आहे, मी ते तुम्हाला सांगेनच. परंतु ज्या मुलांनी टायपिंगची जी स्किल टेस्ट होणार आहे त्याच्यावरती फोकस करा, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी घाबरलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सर म्हणजे एक झाले स्पीड माझं चांगलं लागते पण एक लागत नाही वगैरे, अशा प्रत्येकाच्याच गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही जो टायपिंग टेस्टला चांगले टेस्ट देईल तोच या ठिकाणी सिलेक्ट होईल आणि जास्तीत जास्त सिलेक्ट होण्याचे चान्सेस त्या विद्यार्थ्याला असतील. त्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही टायपिंग स्किलकडे लक्ष द्या, कारण तुम्ही स्टेनोचं बघितलं असेल, स्टेनोला फक्त एक एक विद्यार्थी पात्र झालेले आहेत. त्यामुळं तुम्हाला भविष्यात संधी मिळणं अवघड आहे जर तुम्ही टायपिंगला अपात्र असाल तर. म्हणून आत्ताच जर तुम्ही टायपिंग चांगल्या पद्धतीने केलेत तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळं वेळ कमी आहे आपल्याकडे, रात्रंदिवस प्रॅक्टिस करा, त्याच्यावरती काम करा आणि त्याच्यावरती फोकस करा. अजून तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा आणि आपल्या टेलिग्राम लिंकला जॉईन व्हा. आणि हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.